पुनाडेमध्ये शिवजयंती उत्साहात साजरी. Raigad O V News Uran दी वीस विठ्ठल ममताबादे. छत्रपती शिवाजी महाराज संघटना पुनाडे आणि देवेंद्र पाटील परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने बुधवार दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सालाबादप्रमाणे याही वर्षी शिवजन्मोत्सव पुनाडे गावात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून रायगड जिल्हा संपर्क प्रमुख रमेश म्हात्रे, शिवसेना ठाकरे गट, उपोषण सम्राट अजित कृष्णा म्हात्रे, बेलपाडा A D Patil sir, Sarde advocate Vrushali Patil, नाका पाटील गुरुजी, अमित पाटील, आवरे, नाशम पाटील गुरुजी, जयेश पाटील, गावदेवी महिला मंडळ अध्यक्षा जनाबाई पाटील, कृष्णा डाकी, यश पाटील, प्रीती पाटील, संगीता डाकी, काशीबाई खार पाटील, चिरनेर, मीना पाटील, रांजणपाडा आदी मान्यवर महिला भगिनी आणि शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शिवजयंती कार्यक्रमाला नाका पाटील गुरुजी, ॲडव्होकेट वृषाली पाटील, एडी पाटील सर, नाशम पाटील गुरुजी यांनी शिवाजी महाराजांच्या कार्याची माहिती उपस्थितांना आपल्या भाषणातून दिली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन देविदास पाटील यांनी केले. पुनाडे गावात सलग पाच वर्षे देवेंद्र पाटील आणि परिवार निस्वार्थपणाने सामाजिक बांधिलकी जपत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करतात. तसेच उरण तालुक्यात सामाजिक कार्यकर्ते म्हणून त्यांनी त्यांच्या कार्याचा ठसा उमटविला आहे. सर्व मान्यवरांच्या हस्ते त्यांच्या कार्याची दखल घेऊन मान्यवरांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. अशा प्रकारे पुनाडे गावात मोठ्या उत्साहात शिवजन्मोत्सव संपन्न झाला.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V news channel, सदैव आपल्यासोबत Raigad O V news channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.